City News, वसा जनसेवेचा.
आज बुलढाणा येथे गांधी भवन परिसरामध्ये केंद्रीय वित्त राज्यमंत्री भागवत कराड यांच्या उपस्थितीमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं होतं. मात्र या कार्यक्रमाला नागरिकांनी पाठ फिरवल्यानं हा कार्यक्रम आयोजकांना थोडक्यात गुंडाळावा लागला. विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमाचं नियोजन आणि प्रसिद्धी नसल्यानं बुलढाणा शहरातील अनेकांना हा कार्यक्रम आज आहे हे माहितीच नसल्यानं नागरिकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याचं बोललं जात आहे. City News Buldhana. Vidyavishwa Hospital, super speciality surgical, laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.